19 जून 2024 रोजी गोपनीय माहिती प्राप्त झाली की समृद्धी हायवेने लाल रंगाची कार क्र MH 01 DE 8235 मध्ये काही इसम एमडी अंमली पदार्थ घेऊन कारंजाच्या दिशेने येत आहे. अशा खबरेवरून माहिती पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांचे मार्गदर्शनात पोलीस पथकाने समृद्धी हायवे पुलाखाली नाकाबंदी केली असता खबरेप्रमाणे लाल रंगाची कार थांबवून त्यातील इसमांची व कारची झडती घेतली असता सदर कार चालक समीर खान बशीर खान वय 32 वर्ष व शहेबाजुद्दीन एनोद्दीन वय 19 वर्ष दोरामदिना नगर मानोरा ता मानोराजी वाशिम यांचे ताब्यातून 05 ग्रॅम एमडी अंमली पदार्थ की अंदाजे 30,000 व गुन्ह्यात वापरलेली लाल रंगाची कार क्र MH 01 DE 8235 की अंदाजे 7,50,000 असा एकूण 7,80,000 रुचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेतला. वरून पोलीस स्टेशन कारंजा शहर येथे नमूद आरोपींविरुद्ध 435/2024 कलम 8 क 22 ब 29 NDPS act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपीस हवालात बंद करण्यात आले आहे. सदरची कार्यवाही ही मा पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे साहेब, मा अप्पर पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे साहेब, मा उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा श्री प्रदीप पाडवी साहेब, पोलीस निरीक्षक श्री दिनेशचंद्र शुक्ला साहेब यांचे मार्गदर्शनात पोस्टे कारंजा शहर डीबी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राठोड, पोलीस हवालदार गणेश जाधव 839, पोलीस हवालदार मयुरेश तिवारी 1108, पोलीस हवालदार उमेश कुमार बिबेकर 1017, पोलीस कर्मचारी अजय धनकर 1230, पोलीस कॉन्स्टेबल अमित भगत 311 यांनी केली असता पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन राठोड, पोलीस स्टेशन कारंजा शहर हे करीत आहे. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
पोलीस स्टेशन कारंजा शहर येथील पोलीस हवालदार मयुरेश तिवारी यांना त्यांची गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की नागपूरकडून समृद्धी महामार्गाने कारंजाकडे एक लाल रंगाच्या गाडीत काही इसम MD सारखा अंमली पदार्थ घेऊन येत आहे अशी माहिती मिळाली. त्या पोलीस हवालदारांनी माननीय पोलीस निरीक्षक दिनेश चंद्र शुक्ला साहेबांना माहिती दिली. शुक्ला साहेबांना माहिती प्राप्त होता शुक्ला साहेबांनी मला तसेच पोलीस स्टेशन कारंजा शहर येथील PSI Rathod व तपास पथकातील अधिकारी अंमलदारांना माहिती देऊन त्याबाबतचे वरिष्ठांनी त्याबाबतचे माननीय DPO साहेबांना माहिती देऊन त्यांची परवानगी घेऊन दिनेशचंद्र शुक्ला साहेब, मी, PSI Rathod व पोलीस स्टेशनचे इतर स्टाफ आम्ही मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गाजवळील जो पूल आहे तिथं पूल सापळा कारवाई लावून नाकाबंदी लावून खबरीप्रमाणे आम्ही या वाहन रोडने येणाऱ्या वाहनाची नाकाबंदी करून तपासणी करू लागलो. तेवढ्यात खबरीने दिलेल्या खबरीप्रमाणे एक लाल रंगाची गाडी खेरडा रोडवरून खेरडाकडून कारंजाकडे येत असताना दिसून आल्याने आम्ही त्याला हात दाखवून इशारा करून थांबवला. थांबवून नमूद वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये बसलेल्या एका इसमाजवळ MD अंमली पदार्थ 5 ग्राम हा मिळून आल्याने आम्ही त्यांना तिथली प्रोसिजर कायदेशीर कारवाई करून पोलीस स्टेशन येथे आणून माननीय वरिष्ठाच्या आदेशाने आम्ही तक्रार देऊन सदरची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब वाशिम, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब वाशिम, तसेच माननीय ADPO साहेब कारंजा, तसेच पोलीस निरीक्षक शुक्ला साहेब यांच्या मार्गदर्शनात करून आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. इथून पुढील तपास API Pawan Rathod हे करणार आहेत. आरोपी सध्या ताब्यात आहे. अटकेची कारवाई सुरू आहे.